आपल्या खास सेवेत आहे डॉक्टर रवींद्र काळे यांचे Mauli maternity and surgical hospital. या जून महिन्यामध्ये खास सवलत. या महिन्यात नवीन नोंदणी करणाऱ्या गरोदर मातांसाठी मोफत केस पेपर व तपासणी आणि अवघ्या पाचशे रुपयात सोनोग्राफी तसेच डिलिव्हरी वेळी विशेष सवलत. Mauli maternity and surgical hospital. संपर्क ऐंशी ऐंशी त्रेसष्ट एकोणपन्नास शहाण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव पस्तीस बासष्ट पंच्याऐंशी.
श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमीच्या तीन खेळाडूंची राष्ट्रीय वुशू स्पर्धेत चमकदार कामगिरी. वुशू असोसिएशन ऑफ इंडिया यांच्या मान्यतेनं तमिळनाडू वुशू असोसिएशन आयोजित पंचवीसाव्या राष्ट्रीय सब ज्युनियर वुशू अजिंक्यपद स्पर्धा के एस आर इंजिनिअरिंग कॉलेज, तमिळनाडू इथं यशस्वीरित्या पार पडल्या. या राष्ट्रीय वुशू स्पर्धेत श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी सैनिक पॅटर्न निवासी शाळेचे तीन विद्यार्थी अभिजित अजय म्हेत्रे, देवराज सागर कोळेकर, श्रेयश आनंद खोत यांनी आपापल्या वजन गटामध्ये आपल्या कारकिर्दीच्या पहिल्याच राष्ट्रीय वुशू स्पर्धेत सहभाग घेऊन महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करताना आपल्यापेक्षा अनुभवी व सरस प्रतिस्पर्धी खेळाडूंशी अत्यंत चुरशीने लढत देऊन आपली कामगिरी यशस्वीरित्या नोंदवली. या सर्व यशस्वी खेळाडूंना गुरुवर्य माननीय श्री चिदंबरदास गुरु गोविंद महाराज यांची कृपा आशीर्वाद लाभले. त्यांना मुख्य प्रशिक्षक, जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते माननीय श्री आप्पासू तांबे सर, सांगली जिल्हा वुशू संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री सम्राट बाबा महाडिक, सचिव माननीय श्री सुरेश चौधरी सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. शाळेचे संस्थापक, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्यात. विशेष प्रतिनिधी, मिरज, सांगली.
ई बाईकच्या जमान्यात पेट्रोलसाठी खर्च अजिबात नाही. ई बाईक खरेदीचा विचार करताय? चला तर मग तासगाव येथील आमच्या एन के ई बाईक शोरूमला नक्की भेट द्या. एन के ई बाईक देत आहे कोणत्याही ई बाईकमध्ये नसतील असे जबरदस्त फीचर्स आपल्या बजेटमध्ये. मोबाईलवरून स्मार्ट कार्डने बाईक ऑन ऑफसह Bluetooth music system, long range, high speed, आकर्षक लुक आणि colour combination, good weighting capacity, strong body बिल्डिंगसह एक्केचाळीस हजारपासून पंच्याण्णव हजारापर्यंत सहा मॉडेल उपलब्ध. सर्व मॉडेलचे स्पेअर पार्ट्स आणि विक्री. आमचे सर्व्हिस सेंटरही उपलब्ध. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यासाठी डीलरशिप देणे आहे. आमचा पत्ता श्री सिद्धेश्वर इलेक्ट्रिक बाईक, कापूर ओढा पुलाजवळ, सांगली रोड, तासगाव. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस झिरो एकोणपन्नास सहाशे अठ्ठ्याहत्तर, नव्वद बावीस सतरा त्रेचाळीस सत्तर.